खाडे स्कूलच्या विद्यार्थ्यांनी दहावी परीक्षेत घवघवीत यश संपादन करत शंभर टक्के निकालाची परंपरा जपली दास बहुउद्देशीय विश्वस्त संस्था सांगली संचलित मातोश्री तानुबाई दगडूखाडे इंग्लिश स्कूल मिरज येथील विद्यार्थ्यांनी दहावी परीक्षेत घवघवीत यश संपादन करत शंभर टक्के निकालाची परंपरा जपली यामध्ये पियुष सतीश गरड यांनी सत्त्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण मिळवत शाळेत प्रथम येण्याचा मान मिळवला श्रावणी हनुमंत पाटील हिने पंच्याण्णव टक्के गुण मिळवून दुसऱ्या स्थानी आपली जागा निश्चित केली आहे तर सुमित विनायक दबडे नव्वद पूर्णांक ऐंशी टक्के गुण मिळवून तिसरा क्रमांक पटकवला आहे त्याचप्रमाणे इतरही विद्यार्थ्यांनी अपेक्षित यश संपादन करत सर्वांची वाहवा मिळवली सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना मुख्याध्यापिका संगीता पाटील शिक्षक यांचे मार्गदर्शन लाभले तसेच सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश भाऊ खाडे मुख्य कार्यकारी अधिकारी स्वाती खाडे संचालिका सुमनताई खाडे सुशांत खाडे यांनी अभिनंदन व कौतुक केल्या